आज आपल्या
ए बस ए.
कागल नगरपालिकेचं मतदान झालेले आहे आणि या कार्यक्रमात उपस्थित आमदार हसन मुश्रीफ साहेब, आमचे बंधू वीरेंद्र घाटगे, उपस्थित आलेले सर्व आमचे सहकारी आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिकचे आमचे सर्व सहकारी. सर्वप्रथम सगळ्या कार्यकर्त्यांचं मागच्या दहा बारा दिवसापासून त्यांनी एकोपाने काम केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आजचं सगळं बूथ लेवलचं मॅनेजमेंट हे सगळं अतिउत्तम झालेलं आहे. आता उद्याचा निकाल एकवीस तारखेला गेलेला आहे, पण ते मला वाटतं ती आता एक फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. फार चांगल्या फरकाने आपले सगळे उमेदवार निवडून आले त्याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि यासाठी आम्ही दोघांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने जो निर्णय घेतला त्या निर्णयांचा मान आपणही राखला, कागलच्या मतदारांनी राखला आणि ब्याऐंशी टक्के मतदान दोन्ही पार्टी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात लोक मतदानाला बाहेर आले आणि त्याच्यामुळं मी परत मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
जरासं मागं जरासं खांद्यावर हात काढ.
आणि परत एकवीस तारखेला आपण निश्चित भेटू. हा गुलाल आपलाच आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरासमोर आपण हे कार्यक्रम करतोय. मला खात्री आहे की रामाचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे आणि येत्या काळामध्ये जे जे आपण शब्द दिले ते सगळे पाळू. आणि माझे फक्त कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, मुश्रीफ साहेबांचं मनोगत झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया इथं आहे, कुठलीही धक्काबुक्की करू नका.
हे ऐक ना तुला, असं एकदम घुसू नको. असं काय करायला? ऐकायचं की आपल्याला.
विनाकारण त्याचे सगळे इक्विपमेंट्स आणि सगळी माणसं आहेत, त्यांना शांतपणे जाऊ द्या. आणि नंतर माझं मत आहे आम्ही तुम्हाला भेटतो. आपण सगळी इथं आलात तर आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नगरपालिकेची निवडणूक अतिशय उत्साहामध्ये पार पडली आणि आपण सर्वांनी जे कष्ट आणि परिश्रम घेतलेले होते त्याबद्दल आपले आभार मानण्यासाठी मी आणि समरजितसिंह राजे घाटगे, वीरेंद्रसिंह घाटगे या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपण गेले पंधरा दिवस आपण हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं आणि आपण या सगळ्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान केलं, याबद्दल मनपूर्वक या दोन्ही आघाडी मार्फत, राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या मार्फत मी आपले मनपूर्वक आभार मानतो. बंधू भगिनींनो, एकदा नेत्यांनी निर्णय घेतल्यानंतर अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा कार्यकर्ते कसे एकत्र येऊ शकतात, एक देशातलं आगळं आणि वेगळं उदाहरण या कागल शहरातील या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मध्यस्थी झाल्यानंतर आम्ही एकच दिवसाच्या अवधीमध्ये तुम्हाला सांगितलं की बाबा असं असं करायचं आहे, तरी लोकशाहीच्या मार्गाने काही नाराजी व्यक्त आपण केली, परंतु नंतर जे आपण कामात लागलात या दोघांच्या प्रतिष्ठेसाठी आपण जे कष्ट घेतलेले आहे त्याबद्दल आणि आपण जे काम केलेलं आहे मी मनपूर्वक मी आभार मानतो. उमेदवारांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, कारण एकवीस तारखेला निकाल आहे, तर दरम्यान असं मला वाटतंय की सरकार लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि याच्या आधी सुद्धा तारीख होऊ शकेल, परंतु आज मात्र तारीख ही एकवीस ठरलेली आहे. मला वाटतं आपण पर्यटन करून यावं, तिरुपतीला जाऊन यावं, तिथं आपल्याला थंड हवेच्या ठिकाणी जाऊ नका, बर्फ पडायला तिकडं, आणि दोन दिवसात आभार मतदारांचे मानून आपण पर्यटनाला जाऊन या. कारण मध्ये एकदा अशीच विधानसभा हे झाली तर आम्ही पर्यटन करून आलो होतो. तर मी पुन्हा एकदा आता सगळे लोक यायला वेळ लागेल आणि आपल्या गाड्या आता जोरात आहेत, त्यामुळे आपल्या या आता या आभारानंतर मी भैया मानेच्या घरी बसेन, आमच्या लोकांनी मला भेटायला मला भेटावं, राजेसाहेब राम मंदिरात बसतील, त्यांच्या लोकांनी भेटावं आणि लवकरात लवकर आम्हाला लवकर लवकर रिकामं करावं आणि आम्हाला मुंबईला जायला परवानगी द्यावी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.